राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल तथा पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे या मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच आपली मायभूमी व कर्मभूमी असलेल्या Parli वैजनाथ येथे आल्या आहेत. मंत्री होऊन आल्यानंतर प्रथमच त्यांनी बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे Jyotirlinga असलेल्या प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा केली आणि दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त केले. नामदार पंकजाताई मुंडे या प्रथमच Parli मतदारसंघात आल्या असून मंत्री म्हणून रुजू झाल्यानंतर त्यांचे मायभूमी व कर्मभूमी असलेल्या परळीत ठिकठिकाणी जोरदार स्वागत व सत्कार करण्यात येत आहे. परळीचे आराध्य दैवत व बारा ज्योतिर्लिंगापैकी एक Jyotirlinga असलेल्या प्रभू वैद्यनाथाला त्या नेहमीच दर्शनासाठी येत असतात. मात्र मंत्रिपदाचा चार्ज घेतल्यानंतर प्रथमच त्यांनी आज प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा केली आणि दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत मातोश्री प्रज्ञाताई गोपीनाथराव मुंडे याही उपस्थित होत्या. प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा करून पुढील वाटचालीसाठी पंकजाताई मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाचे आशीर्वाद आज प्राप्त केले आहेत.
विघ्नाय नमो बलाय नमो परेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वे महादेवाय ब्रह्माधिपत ब्रह्मणो ब्रह्माश्वमे
शान्तिर्भवन्तु.
ॐ शान्ति.
गंगा.